selu शहरातील रायगड कॉर्नर रस्त्यावर एका पंचवीस वर्षीय हॉटेल कामगाराच्या सहकाऱ्याचा मोबाईल त्याच्या गळ्याला चाकू लावून हिसकावल्याची घटना या रस्त्यावरील वीज वितरणच्या कार्यालयासमोर सतरा जुलै रोजी रात्री सातच्या सुमारास घडली. अज्ञात चार जणांवर गुरुवार अठरा जुलै रोजी मध्यरात्री बारा नंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. selu शहरात हॉटेल कामगार म्हणून काम करणाऱ्या करणसिंग टिक्का, वय पंचवीस वर्षे, राहणार धनगडी, तालुका कैलाली, जिल्हा टिकापूर, नेपाळ हा तरुण आपल्या सहकार्यासह शहरात किराणा सामान घेऊन या रस्त्यावरून परत येत असताना वीज वितरणच्या कार्यालयासमोर पायी जात असताना सतरा जुलै रोजी रात्री सात वाजता अनोळखी चार जणांनी या दोघांना रस्त्यात अडवून सोबतच्या सहकार्याच्या गळ्याला चाकू लावून मोबाईल दे असे धमकावले. आरोपीपैकी एकाने त्याच्या हातातील व्हिवो कंपनीचा मोबाईल, ज्याची किंमत अठरा हजार रुपये, हिसकावून घेतला. हे होत असताना सोबतच्या सहकार्याला दाबून धरत आरोपितापैकी एकाने त्याच्या खिशात असलेले एक हजार रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. याच घटनेत प्रवीण दत्ता पारवे, राहणार देऊळगाव गात, दुचाकीवरून जात असताना उपरोक्त चार आरोपितांनी चाकूचा धाक दाखवून कसुरा नदीच्या पुलाजवळ रात्री आठ वाजता रेडमी कंपनीचा मोबाईल व नऊशे रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतल्याप्रकरणी करणसिंग टिक्का या हॉटेल कामगारांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याहत्तर अब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे नऊ अब्लिक चार व इतर स कलमान्वये अज्ञात चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण पुढील तपास करत आहेत.